नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता हा मा हा माझा मी माझ्याकडे फणस आहे. माझ्या मुलाला तो कोणीतरी दिलेला आहे, त्याला मिळालेला आहे आणि तो आता आपण घरी कसा कापायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. फणसाला आत आतून फारच चीक असतो, त्यामुळे मी आता ते थोडंसं तेल त्या हातांना लावून घेणार आहे आणि सुरी आहे, सुरीला पण थोडंसं तेल लावून घेणार आहे. बघा आता कसा आपण कापणार आहे ते बघा तुम्ही. हे बघा,
सो बऱ्याच लोकांना प्रश्न असतो फणस कापतात कसा, कारण की त्याला असे छोटे छोटे काटे असतात. हे काटे बनता नाही येणार, थोडंसं रफ भाग असतो हा. सो बघूया आता कशी आई कापते तो फणस. हे आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करतोय आहोत घरी.
हे पहा, ते ते कापायला एकदम सोपं आहे. बघा आता सुरी घातली आणि त्याला
हां, बाहेर इतका महाग मिळतो हा, बघितलं असेल तुम्ही रस्त्यांवर असे रोड साईडला गाड्या उभ्या असतात, काचेच्या बरण्यांमध्ये ते फणस विकतात कापून. ॲक्च्युली कष्ट असतात त्याला. आणि तुम्हाला जर फणस कापायचा असेल तर मल्टिपल सुरीज तुम्हाला घेऊन बसायला लागतं. बघा जशी तुम्हाला ॲडजस्ट होईल. आता बघा, तेल लावण्याचा उद्देश असा आहे की चीक असतो हा फणसाला ना, त्यामुळे कधीही त्याला तेल लावलं त्यामुळे ते चीक लागत नाही हाताला. येस, थोडंसं अवघडच आहे पण करतोय आम्ही प्रयत्न. एवढे काही प्रोफेशनलरित्या काही कापता नाही येणार आहे आईला, पण आई प्रयत्न करते आहे. थोडंसं टफ जाते का कापायला मम्मी?
हो थोडं कडकच जातं. थोडी आपल्याकडे मोठी सुरी नसते, त्या लोकांकडे कसं मोठी सुरी असते ना, आपली घरगुती सुरी आहे शेवटी.
ओके, करेक्ट करेक्ट आहे.
मग आता बघू कसा कापला जातो तो.
येस, वास तर एकदम मस्त येतोय.
वास वास एकदम गोड गोड छान येतोय.
आणि मी तर पहिल्यांदा व्ह्युअर्सची माफी मागतो, कारण की हा व्हिडिओ बघून तुम्हाला पण तोंडाला पाणी सुचलं असेल, तर आम्ही काही तुम्हाला तो देऊ शकत नाही.
हे पहा, त्याचे आता छानपैकी दोन भाग झालेले आहेत बघा.
येस, आणि तो तयार झालेला आहे बहुतेक ना, जो वास येतोय तो.
आता वास येतोय म्हणजे तो एकदम गोड असा वास येतोय, म्हणजे ते तयारच झालेला आहे छान.
येस, सो आता याचं पण पुन्हा
आता पुन्हा त्याच्या मी आता दोन भाग करून घेणार आहे.
ओके,
जरा कापायला जरा अवघडच आहे, त्या त्याच्यात असे बी निघते बघा.
हो,
हे पहा, ते आता आपल्याला बाहेर काढून घ्यायची. सुरी जरा मला लहान पडते, त्यामुळे
घरगुती आहे सर्व, त्यामुळे थोडंसं. आणि हाच व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे की जर तुम्ही घरी फणस आणला तर तो तुम्ही कसा कापून खाल घरच्या सर्व.
आप म्हणजे घरी सुद्धा आपण कापू शकतो.
हां,
आपल्याला चिंता पडते की कसं काय होईल, कसं काय कापलं जाईल बुवा.
येस, आणि खूप पैसे वाचतील तुमचे जर असा तुम्ही मोठा फणस आणला ना. कारण की हेच जर तुम्ही फणस जर जर त्यांच्या रोड साईड वेंडर्स करून विकत घेतला ना, त्याचे एक साधारण ते आठशे ते हजार रुपये बनवत असतील एवढ्या फणसाचे. आणि हा I think मला मिळालेला आहे फक्त दोनशे रुपयात, टू हंड्रेड रुपीजमध्ये फक्त. सो बघूया. एक एक सेकंड, टफ आहे थोडंसं काढणं.
त्याला जरा सुरी मोठी पाहिजे, पण आता आता आपल्या घरात लहान अवेलेबल आहे, मोठी आहे पण तिला धार नाही आहे.
हो, धार नाही आहे. बर, बघा झालाय ओपन. अशा पद्धतीने
हे पाहता त्याचे छान दोन भाग झाले आहेत.
झालेले आहेत.
आता मी पाहता त्याचे बिया अशा काढून घेणार आहे.
येस, अशा पद्धतीने त्याच्या बिया आपण काढून घेणार आहोत आता. बघा, वासावरूनच समजतंय किती
वास खूपच छान गोड येतोय, पण आता मी तुम्हाला खायला देऊ शकणार नाही. फक्त तुम्ही बघा आता कसा आहे फणस.
क्या बात आहे. हां,
पुन्हा दोन भाग करून घेतले आणि आता त्याच्या मी सगळ्या बिया, आता हा त्याचा बाकी काही भाग आहे ना काढून घेणार आहे, तो काही कामाचा नाही आपल्याला.
ओके.
तो बाजूला केला म्हणजे बिया चांगल्या मोकळ्या होतील, आपल्याला काढता येतील. कारण तो चिकट भाग असतो, खूपच चिकट असतो.
अतिशय सोपी पद्धत आहे, केल्याने सर्व होतं याचं उदाहरण नाही. आम्हाला वाटत होतं खूप अवघड आहे फणस कापणं, पण ठीक आहे, प्रयत्न केला तर सर्व शक्य होतं. बघा, अशा आपण फणसाच्या काढून इथे हे बघा करू शकतो.
हे पाहते आता ह्या बिया मोकळ्या आपण करू शकतो.
आता आम्हाला मोह आवरत नाही खाण्याचा, सो आता आम्ही फणसावर ताव मारणार आहोत. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला आता थोडी आयडिया आली असेल की घरी पण फणस आपण कसं कापू शकतो. आणि बघा आई, मम्मी तुझं धन्यवाद, तू आम्हाला फणस, हे बघा,
हे पहा अशा बिया छान मोकळ्या होतात बघा.
हे बघा, अशा बिया आपण म्हणजे अशा काढू शकतो.
असं काढून नंतर खाऊ शकतो.
सो होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा व्हिडिओ बघून तुम्हीच घरी फणस नक्कीच कापण्यास तुम्हाला मदत होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळते. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, खात पीत राहा आणि त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम पण करत राहा. Thank you very much. Thank you, thank you, thank you. आता मी जातो फणस खायला. Thank you.